नाव विमल दत्तात्रय वाणी, गुरुजागर दत्ताचे गाणे. शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. या देवाची ओळख करण्या, जन्म मिळाला पावन करण्या. या देवाची ओळख करण्या, जन्म मिळाला पावन करण्या. नरजन्मी संधी मिळाली, नरजन्मी संधी मिळाली, तुझ्या धरतीवरी पाहूया सद्गुरु चरणावरी. तुझ्या धरतीवरी पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. रंग नाही रूप नाही, अशा प्रभूला जाणून घे रे. रंग नाही रूप नाही, अशा प्रभूला जाणून घे रे. संत हे सारे देती ग्वाही, संत हे सारे देती गाई, जाण रे जरा तू अंतरी, जाण रे जरा तू अंतरी. पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. पुन्हा पुन्हा हा जन्म नसे रे, पुन्हा पुन्हा हा जन्म नसे रे, बंधन जीवाचे तोडून घे रे, बंधन जीवनाचे तोडून घे रे. फळमुक्तीचे घेण्यासाठी, फळमुक्तीचे खाण्यासाठी, खाण्यासाठी फळमुक्तीचे खाण्यासाठी गुरुच्या चरणावरी वाहूया देवचरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहू नको सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी, पाहूया सद्गुरु चरणावरी. दत्त दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्या.